आज रेट मार्केटला चालू आहे तेरा चौदा रुपये, सरासरी चालू आहे अकरा बारा रुपये.
हां,
मी आज एकोणीस रुपयानं हा कांदा ORGANIC दिलेला आहे.
तर तुम्ही पहिले किती एकरासाठी वापरलं होतं?
एक एकरसाठी घेतला तीन वर्षापूर्वी,
तर आता तुम्ही चालू वर्षी जवळजवळ किती एकरासाठी वापरलेलं आहे?
या वर्षी दहा एकर एकरासाठी घेतला.
तर दहा एकरला वापरल्यानंतर तुम्हाला कांद्याला कसे रिपोर्ट वाटले?
रिपोर्ट चांग छान आले. एकरी कमीत कमी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल ॲव्हरेज भेटलं.
ही जी कांद्याची क्वालिटी आहे, हे जर पूर्ण माल बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
मी वापरलं, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, छान रिझल्ट आहे. टिकवण क्षमता कमी होती, एकरी ॲव्हरेज शंभर ते सव्वाशे भेटायचं, आता कमीत कमी पावणे दोनशे ते दोनशे क्विंटल ॲव्हरेज भेटतं.
हम्म. हम्म.
आणि क्वालिटी चांगली आहे, माल टिकवण क्षमता चांगली आहे.
कांदा हा टिकवण क्षमता वाढलीच जायला पाहिजे, कारण की उन्हाळी कांदा कशासाठी करता लोक, की कांदा चाळ स्टोरेज झाल्यानंतर कांदा हा जास्त दिवस टिकला जायला पाहिजे, जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल. त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया टेक्निकल तुम्ही एकदा यूज करा, एकदा अवश्य वापरून बघा. आणि असे अनेक शेतकरी बांधवांचे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, जे प्रगतशील शेतकरी बांधव त्यांनी चांगल्या प्रकारे कांदे पिकवलेले आहेत आणि जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी वापरलेले आहे. शंभर टक्का त्यांनी सेंद्रिय शेती, जैविक शेती केलेली आहे. जे रासायनिक खतं जे वापरता शंभर टक्का आठ आठ बॅग वापरता. तर आम्ही शेतकरी बांधवांना एक सांगतोय की तुम्ही आठ बॅगा न वापरता तुम्ही चार बॅगा वापरा. चार बॅगांच्या किमतीमध्ये आमच्या तुम्ही आठ बॅगा वापरा. तर ह्या आठ बॅग वापरल्यानंतर तुम्हाला उत्पादन वाढणार आहे, कारण की जेणेकरून खत हे बखड जमिनीत पडलं जाणार आहे आणि याच्यातून दुय्यम अन्नद्रव्य मिळणार आहे. दुय्यम अन्नद्रव्य जर मिळाले तर प्रथम अन्नद्रव्य आपलं एन पी के ते पण अपटेक होणार आहे. त्याच्यानंतर जमिनीतील पी एच कमी होणार आहे, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर मिळणार आहे, जमिनीतील फंगस कमी होणार आहे. एन पी के अपटेक वाढवण्यासाठी एन पी के कन्सोळ्या मिळणार आहे आपल्या कंपनीचं, मायक्रोरायझा बायो फर्टिलायझर मिळणार आहे, बोनोमिल पावडर कॅल्शियम फॉस्फरस मिळणार आहे, जे कुठल्याच फर्टिलायझरमध्ये अवेलेबल नसतं ते आपल्या जय किसान ग्रीन इंडिया कंपनीकडनं अवेलेबल मिळणार आहे. त्याच्यानंतर निमशक्ती पॉवर रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी ते मिळणार आहे. ORGANIC कार्बन मिळणार आहे, जे जमिनीतील ORGANIC कर्ब कमी झालेला असतो. तर शेतकरी बांधवांनी जसं कृष्णाभाऊ बोचरे देवगाव हे गेल्या अनेक वर्षापासून सेंद्रिय शेती, जैविक शेती करताय आणि त्यांनी जशी आज कांदे पिकवलेले आहेत तसे तुम्ही पण कांदे पिकू शकताय आणि मार्केटला एकोणीसशे रुपयांनी कांदे तुम्ही पण विकू शकताय. धन्यवाद कृष्णाभाऊ.
धन्यवाद.